देशवीर विष्णू गणेश पिंगळे. तळेगावच्या शाळेस शंभर वर्षे झाली. मनुष्यास शंभर वर्षे झाली तर आपण शंभर वर्षे भरली असे म्हणतो, कारण मनुष्याचे सामान्य आयुष्य तरी आजवर शंभरच्या वर गेलेले नाही. परंतु संस्थांचे आयुष्य अनेक शतकांचे असू शकते. म्हणूनच संस्थेला शंभर वर्षे झाली म्हणजे ती गोष्ट आगामी निकट अंताची दुःखसूचक घटना होत नसून तिच्या भावी भरभराटीची आनंददायी हमीही होऊ शकते. आणि म्हणूनच आपण तो शतवार्षिक वाढदिवस अशा पूर्ण आनंदाने साजरा करतो. तळेगावच्या एका लहान शाळेच्या शतवार्षिक वाढदिवसाच्या लहानशा घटनेत आम्हा सर्वांनाच कौतुक वाटण्यासारखी पहिली गोष्ट म्हणजे ती शाळा अठराशे एकोणतीस सनात उघडली गेली. इंग्रज सत्तेतील अगदी पहिल्या अशा ज्या फार थोड्या नवीन परधर्माच्या संस्था अजून तग धरून आहेत त्यात ही शाळाही गणली पाहिजे. परंतु नुसते दीर्घकाळ जगणे ही जरी कौतुकाची गोष्ट असली तरी ती तेवढ्यामुळे आदरणीय महत्त्वाची होऊ शकत नाही. काकोपी जीवती चिराय बलिंच भोंगते. पण तळेगावच्या शाळेविषयी अशा आदरणीय महत्त्वाचीही एक घटना संलग्न झालेली आहे आणि म्हणून तिची स्मृती आपण सर्वांनी बाळगली पाहिजे. ती घटना म्हणजे ही होय की देशवीर विष्णू गणेश पिंगळे ह्या शाळेतील विद्यार्थी होते. पुढे ते विशीचे आतच महाराष्ट्रातील एकोणीसशे नऊ दहाच्या अभिनव भारतीय क्रांतिकारक वातावरणात वाढले आणि नंतर अमेरिकेत गेले. तेथे अभिनव भारताच्या इंग्लंडमधील शाखेच्या श्री हरदयाळ प्रभृती कार्यकर्त्यांनी काढलेल्या गदर संस्थेत शिरले. ती वेळ सन एकोणीसशे चौदाच्या जर्मन महायुद्धाची होती. या संधीचा लाभ घेऊन आपल्या स्वदेशास स्वतंत्र करण्यासाठी यशस्वी नसला तरी एक निकराचा प्रयत्न म्हणून तरी, एक उदाहरणीय प्रयोग म्हणून तरी अमेरिकेतील क्रांतिकारकांच्या झुंडी जेव्हा चलो भाई मातृभूमी को मुक्त करने को चलो अशा अक्षरशः गर्जना करीत बाष्पनौकात चढल्या तेव्हा त्या क्रांतिकारकात देशवीर पिंगळे हेही स्वदेशास परत फिरले. जर्मन रणतरीतून शस्त्रास्त्रे हिंदुस्थानास पाठवून मागोमाग हे शेकडो क्रांतिकारक चीन, सिंगापूर, ब्रह्मदेश इत्यादी भागातील ब्रिटिश सैन्यातील भारतीय सैनिकास भडकावीत आणि बंडास चेतवीत हिंदुस्थानात घुसले. कोमागाटा मारू प्रकरणाप्रमाणे इंग्रज सैन्याशी बंदरावर उतरताच उघड उघड लढाई देऊन मारत मरत आपली वाट काढून देशभर पसरले. काही गुप्तपणे बिनधोक प्रवेशू शकले, त्यात देशवीर पिंगळे होते. पंजाबमध्ये सैन्य बिथरवून अनेक इंग्रज अधिकाऱ्यांना मारून शस्त्रास्त्रार्थ लागणाऱ्या निधीसाठी दरवडे घालून या लोकांनी मोठा धुमाकूळ मांडला. देशवीर पिंगळेही त्यांचे बहुतेक साथीदार पंजाबातील शूर शिखातच असल्याने तिकडेच त्या धुमाकुळीत गुंगून गेले.
शेवटी लाहोरचा खटला झाला, त्यात जे क्रांतिकारक सापडले त्या सर्वात वयाने अगदी तरुण आणि साहसाने अगदी अग्रगण्य असे दोन क्रांतिकारक होते. एक करतार सिंग आणि दुसरे पिंगळे. त्यांनी आपण क्रांतिकारक असल्याचे स्वतःच सांगितले. ब्रिटिशांची सत्ता आणि न्यायालये यांचा अधिकारच त्यांनी नाकारला आणि अक्षरशः हसत हसत ते फासावर चढले. त्यास पाहिलेले सरकारी अधिकारीही त्यांचे नाव निघताच माना डोलावतात. असा हा देशवीर, ए रिअल हिरो, पंचवीशीच्या आत स्वदेश स्वातंत्र्यार्थ फासावर चढला. केवढी दुर्दैवाची गोष्ट की त्याचे नावही सुशिक्षित महाराष्ट्रात हजारात एकास माहीत नाही. इतिहास संशोधक राजवाडे यांचे तर काय, पण अगदी अलीकडील प्रोफेसर पोद्दार आपट्यांपर्यंतच्या मंडळींची नावे ज्यांच्या तोंडी आहेत त्यांच्या कार्याचा गौरव होत आहे तो ठीकच आहे, पण इतिहासाचे केवळ संशोधन करणाऱ्यांचा होतो तितका तरी गौरव इतिहास घडवून आणणाऱ्या या देशवीरांचा व्हावयास नको काय? शिवाजीच्या काळाचा इतिहास अशाच अनेक धाडसी तरुणांनी आणि देशवीरांनी उत्पन्न केला नाही काय? आणि आजच्या इतिहासाची घडण करण्यात या देशासाठी होणाऱ्या प्राणदानाच्या, मारीत मारीत मरणाऱ्या देशवीरत्वाच्या भट्टीतील अग्नी ही एक जाज्वल्य घटक होत आहे हे कोणास नाकारता येणार आहे काय? तसे असते तर रौलॅट रिपोर्ट प्रसिद्ध करण्याची आवश्यकता स्वतः इंग्रजांनाही भासती ना. आमच्या शिवकालीन किंवा परकीय आयर्लंड, इटली प्रभृती देशांच्या इतिहासात ज्या ज्या वीरांनी या पिंगळे, कान्हेरे, करतारसिंग, कन्हैया इत्यादिकांसारखीच किंवा काही उदाहरणात त्यांच्याहून कमी स्वार्थनिरपेक्ष देशभक्ती दाखवली आणि स्वातंत्र्यार्थ झुंज घेतली, त्यांचे वर्णनाने आणि स्तुतीने महाराष्ट्र वाङ्मय नुसते फुरफुरून जाते. पण तशीच साहसी कृत्ये करणाऱ्या प्रस्तुतच्या कोण्या देशवीराचे किंवा सशस्त्र क्रांतिकारकाचे नाव काढताच ते भीतीने थरथरू लागते. त्यांना अहोजाहो सुद्धा कोणी करीत नाही, अरे जारे म्हणतात. पण आमच्या शिवकालीन आणि राजारामीय पिढीत जे काही देशभक्त जहागिरी इनामावरच झुंजत त्यांच्याही देशभक्तीचा यथार्थ गौरव आणि योग्य कौतुक करणारे हे आजकालचे शिष्ट लेखक आणि वाचीवीर यांच्या पिढीत जे देशस्वातंत्र्यार्थ झुंजताना फाशी वाचून दुसऱ्या इतर कोणत्याही जहागिरीचे आमिष डोळ्यापुढे धरीत नाहीत, अशा जाज्वल्य देशवीरांनाही देशवीर म्हणावयास सिद्ध नसतात. त्यांच्यावर एक अक्षरही लिहिणे म्हणजे असभ्यपणा होय असे समजतात.
हा त्या इंडियन पिनल कोडाचा प्रभाव आहे. जर कोडात शिवाजी, बाजी, तानाजी यांचीही स्मृती करणे दंड्य अपराध गणला जाता तर या शिवकालीन कालालाही यांच्या भीतीच्या काळोखातच तोंड खुपसून राहावे लागते. आणि मराठी वाङ्मयात तशीच एकेरी उल्लेखिलेली संभावना होती की जशी त्या वासुदेव बळवंतांची होते. त्या जाज्वल्य देशवीराचे एक चरित्र अलीकडेच प्रसिद्ध झाले आहे, तेच पहा. त्यात न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांना कित्येक ठिकाणी सन्मानार्थ बहुवचनी उल्लेखिले आहे. सार्वजनिक काकांनाही अहो जाहो म्हटले आहे, ते ठीकच आहे. तेही देशभक्त आणि त्यागी देशसेवकच होते. पण वासुदेव बळवंत फडक्यांना त्या प्रत्यक्ष त्यांच्या चरित्रातच येथून तेथून एकेरी अरेतुरेने संबोधले आहे. देशभक्तीत नि देशसेवेसाठी केलेल्या त्यागात फडके त्यांच्या पिढीत इतके कमी प्रतीचे ठरले, कारण त्यांनी देशहितार्थ आयुष्याच्या संध्याकाळी शिळोप्याची वेळ किंवा पगाराच्या एक लक्षांश तेवढाच त्याग करण्याचा सभ्यपणा न करता आयुष्याचे आयुष्य आणि सर्वस्वचे सर्वस्व त्या देशासाठी त्यागाचे वेदीवर बळी देण्याचा हलकटपणा केला, म्हणून त्यांना दीड दमडीच्या खरडे घाशांनी देखील अरेतुरे करावी. वासुदेव बळवंतांचे साहस अयशस्वी ठरले, पण यश हेच जर अहोजाहोचे एकमात्र गमक असेल तर मात्र माझे काहीच म्हणणे नाही. शिवाजी महाराजांचे तरी काय, अफजुल खानाच्या कैचीत ते सापडले तिथे म्हणजे केवळ योगायोग होता. जर का त्या पकडीत महाराजच मरते तर ह्याच जात्यावरच्या ओव्या गाणाऱ्या बाया त्या सगळ्या डावाला मूर्खपणाची पराकाष्ठा म्हणत्या. म्हणत्या आपण होऊन गाढवासारखा अफजुल्याच्या तंबूत गेला. तीच गोष्ट शाहिस्त्याच्या बंगल्यातील, दिल्लीच्या पेटाऱ्यातील जर घडते, त्याच्या उलट घडते तर हेच शिवकालीन आजचे भाट केवळ यशाचे भोपे शिवाजी तानाजींनाही माथे फिरू, अत्याचारी, पोरकट, अदूरदृष्टी म्हणून भुंकत सुटते. कारण यांना पराक्रमाची पारख नाही, ते केवळ यशाचे मिंधे आहेत. त्यांना हेतूची आणि त्यागाची आणि उत्कटतेची ओळख नाही. हे केवळ जिकडे घुगऱ्या तिकडे उदो उदो करणार आहेत. नाहीतर शिवकालीन किंवा परदेशातील प्रस्तुत काळच्या वैयक्तिक पराक्रमाच्या तोडीस तोड देणारे पराक्रम आणि तेही क्वचित एक रती अधिकच निर्भेळ अशा जाज्वल्य देशभक्तीने उत्स्फूर्त झालेले यांच्या ह्या स्वतःच्या पिढीत यांच्या डोळ्यासमोर घडत असताना यांना असले देशवीरत्व ते अजून अयशस्वी होत आहे म्हणूनच काय ते हायकोर्ट जज्जपणापेक्षा किंवा वकीलपणापेक्षा सापेक्षतः असभ्य आणि हलकटपणाचे वाटते ना, दुर्लक्षार्ह भासते ना? आणि तेच गुण केवळ यशस्वी झाले म्हणून शिवकालीन पढीत वर्णनीय ठरले ना?
यश. ह्यांना एक सैनिक पडला न पडला की लढाई जिंकली गेली पाहिजे. बीज टाकले की त्याचा आंबा होऊन पाडास लागून अगदी अढीत पिकून यांच्या ओठाशी आला पाहिजे, नाहीतर ते बीज व्यर्थ गेले, तो सैनिक माथे फिरूसारखा व्यर्थ मेला. स्वकालीन देशवीरांविषयीच्या ह्या भित्र्या अनास्थेचे ढोंगी समर्थन कुणी असेही करतील की आजच्या क्रांतिकारकांची चरित्रे लिहिली, त्यांच्या हेतूची का होईना पण स्तुती केली तर इतर तरुण मंडळीही त्यांचा क्रांतिकारक मार्ग चोखाळू लागतील आणि त्यायोगे स्वदेशावर मोठे अरिष्ट कोसळेल. हिंदुस्थानच्या सध्याच्या विमल कीर्तीला मोठा कलंक लागेल. पण मग हीच गोष्ट शिवकालीन क्रांतिकारकांच्या नावावर रचलेल्या ज्या पैशापासरी कादंबऱ्या, नाटके, पोवाडे आणि रडगाणी सूड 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 म्हणून उसन्या नाटकी अवसानाने भरमसाठ बरळत सुटत आहेत त्यांना नाही का लागू पडत? अफजुल खानाचा पोवाडा ऐकताच जसे कोणी लगेच लोहाराचे दुकानातून वाघनखे घडवून घेण्यासाठी घुसतोच असे नाही, किंवा दिसेल त्या मुसलमानास शाहिस्ते खान म्हणून त्याची बोटे कापण्यास धावतोच असे नाही. तसेच पिंगळे, चाफेकर, अमरसिंह, कान्हेरे इत्यादींची चरित्रे वाचताना प्रत्येक जण बॉम्ब करू धावलाच पाहिजे असेही नाही. निदान हिंदुस्थानातील या नैष्कर्म्य सिद्धी परमाम प्राप्त झालेल्या जीवनमृत पिढीत तसा अघोर संभव कल्पिणे म्हणजे त्या पिढीचा घोर अपमान करणे होय. न्यायमूर्ती रानडे किंवा नामदार गोखले यांचे मार्ग ज्यास पसंत नाहीत तेही त्यास महान देशभक्त समजून अहो जाहो लिहितातच की नाही? मग त्या बिचाऱ्या वासुदेव बळवंत, कान्हेरे, चाफेकरांनाच त्यांच्या मार्गाविषयी मतभेद असला तरीही अगदी अरेतुरे म्हणून धिक्कारलेच पाहिजे असे का? निदान शिवकालीन लेखकांच्या विणीस तरी ते शोभत नाही. नाहीतर दिल्ली विजापूर सरकारच्या दरबारातील एखाद्या धर्मनिष्ठ न्यायाधीशाची किंवा त्यांच्या दरबारातील एखाद्या जयसिंगासारख्या नामदाराची स्तुती तरी त्यांनी बाजी, येसाजी, तानाजीसारख्या बंडखोर पोरांहून अधिक करीत जावे, म्हणजे त्यांचे वर्तन निदान विसंगत तरी दिसणार नाही. विसंगतपणाचा दंड देशवीर पिंगळे यांच्या स्मृतीला जरी आजवर भोगावा लागला तरी तळेगावच्या शाळेच्या शतवार्षिक समारंभाच्या निमित्ताने त्यांची आठवण महाराष्ट्रास किंचित का होईना पण झाली, हेच त्या उत्सवाचे आम्ही एक मोठे महत्त्व समजतो. उदाहरणार्थ या उत्सवाप्रित्यर्थ केसरीत काही दिवसांपूर्वी एक सुरेख लेख आला होता.
त्यात शाळेतील संस्मरणीय विद्यार्थ्यात पिंगळ्यांचा उल्लेख आला होता. इतकेच नव्हे तर माथे फिरू, अत्याचारी, आतताई, वेडगळ इत्यादी शेलक्या पदव्यांनी आजवर अशा क्रांतिकारकास संबोधण्याचा केसरी प्रभृती वृत्तपत्रांचा आजवरचा जो प्रघात होता तो न अनुसरता त्या देशवीरांच्या योग्यतेस निदान कमीपणा तरी येणार नाही अशा गौरवपर भाषेत त्यांचा आणि त्यांच्या कार्याचा संदर्भ सूचित केलेला होता. ही गोष्ट महाराष्ट्राच्या त्या मुखपत्राला उजाळा देणारी झाली यात शंका नाही. देशवीर पिंगळे याचविषयी केसरीकार म्हणतात की त्यांनी परदेशातून परत येऊन राज्यक्रांती करण्याच्या हेतूने यथाशक्ती उद्योग करून त्यात आपल्या प्राणांची आहुती देऊन देशाभिमानाप्रित्यर्थ स्वार्थत्यागाची कड पोचविली. असा विद्यार्थी ज्या तळेगावच्या शाळेत उत्पन्न झाला तिच्यासारख्या शाळा काढण्यात इंग्रजांचा एक प्रमुख पण अप्रकट असा हेतू होता की त्यातील शिक्षणामुळे हिंदू लोकांची हिंदू धर्मावरील निष्ठा नष्ट होऊन ते आपोआपच ख्रिश्चन धर्माकडे झुकतील. त्या हेतूविषयी एल्फिन्स्टन साहेबांचे जे उद्गार केसरीकरांनी प्रसिद्ध केले आहेत ते आजही महत्त्वाचे वाटतातच, पण वीस वर्षांपूर्वी अत्यंत महत्त्वाचे वाटले असते, कारण त्यावेळी अगदी जहालातील जहाल देशभक्तही इंग्रजांनी शिक्षण दिले ते मात्र आपल्यावर परम उपकार केले म्हणून मानित असत. रेल्वे, तारा, शांतता आणि शिक्षण हे इंग्लिश राज्याचे बुद्धिपुरस्सर केलेले उपकार आहेत आणि त्याविषयी आपण त्यांचे कृतज्ञच राहिले पाहिजे अशी सर्वांची ठाम समजूत होती. पुढे हळूहळू त्यातील इतर गोष्टी उपकाराच्या टिप्पणीतून गळाल्या, पण इंग्रजी शिक्षण काही गळेना. महाराष्ट्रात हे नवीन शिक्षण चालू करणाऱ्या कारखान्यातील प्रमुख माउंट स्टुअर्ट एल्फिस्टन याचे उद्गार केसरीने जे दिले आहेत ते या प्रश्नाचा निकाल लावतातच. साहेब म्हणतात, I am convinced that the conversion of the native must infallibly result from the diffusion of knowledge among them. परंतु याविषयी इंग्रजी पद्धतीच्या शिक्षणाचा जो मुख्य पुरस्कर्ता मेकॉले तो काय म्हणतो हेही लोकांच्या ध्यानात असणे फार महत्त्वाचे आहे, कारण मेकॉलेच्याच यत्नांनी महाराष्ट्रातच नव्हे तर सर्व हिंदुस्थानभर ही शिक्षण पद्धती चालू झाली. पार्लमेंटातील भाषणातून मेकॉलेनी ह्या गुप्त हेतूचा पत्ता लागू दिला नाही. तेथे त्यांनी केलेली ती प्रसिद्ध घोषणा की ह्या शिक्षणापायी जागृत होऊन ज्या दिवशी भारत आपले जू फेकून देईल तो दिवस इंग्लंडच्या इतिहासात सुवर्णाक्षरांनी मुद्रित होईल.
हिलाच आपले बहुतेक पुढारी शिक्षणात इंग्रजांचा, निदान मेकॉले महाशयांचा तरी एकमेव आणि म्हणूनच उदात्ततर हेतू समजत. म्हणूनच इंग्रजी शिक्षणाच्या प्रभावाने झालेली राष्ट्रीय जागृती अनुभवणारे बहुतेक देशभक्त मनःपूर्वक इंग्रजास उद्धरकर्ते मानीत. इतरांची गोष्ट राहोच, पण जहालातील जे पंडित श्यामजी कृष्ण वर्मा ते देखील हा इंग्रजांचा हेतुपूर्वक उपकारच मानित आणि मेकॉले यांची पार्लमेंटीय भाषणे पुरावे म्हणून पुढे मांडीत. देशभक्त सावरकर जेव्हा प्रथम इंग्लंडमध्ये गेले तेव्हा त्यास पंडितजींच्या या उपकाराच्या आभासास हटविण्यासाठी सरासरी दोन महिने वादविवाद करावा लागला. देशभक्त सावरकरांनी कॉलेजमध्ये असताना मेकॉलेची पत्रे वाचली. त्यात त्यास मेकॉलेचे त्याच्या जावयास धाडलेले अंतस्थ पत्र उपलब्ध झाले. त्यात मेकॉले स्पष्टपणे म्हणतात की माझी निश्चिती आहे की मी चालू केलेल्या शिक्षण पद्धतीप्रमाणे शिक्षित झालेले हिंदूज हे हिंदू बाबू लोक हिंदूंच्या वेडगळ धर्मापासून च्युत होऊन ख्रिश्चनिटीचा अवलंब आपण होऊन करू लागतील. हा इष्ट परिणाम तुम्हा आम्हासमोर घडूही लागला आहे. ह्या पत्रावरून मेकॉलेच्या पोटातील हेतू एल्फिस्टनच्या हेतूप्रमाणेच होता हे स्पष्ट होते. ब्रिटिशांचे उपक्रम ह्या उपरोधिक नावाची अनेक व्याख्याने देशभक्त सावरकरांनी सार्वजनिक सभातून त्यावेळी दिली होती. त्यात त्यांनी हे पत्र महाराष्ट्रात प्रथमच उघडकीस आणले आणि नंतर इंग्लंडमध्ये त्याच अर्थाच्या Are we obliged to the British rule या व्याख्यानातून ते तेथील हिंदी लोकांस परिचित केले. नंतर ते सत्तावन्न सालचे स्वातंत्र्ययुद्ध या पुस्तकात प्रथमतः प्रकाशित होऊन सर्वत्र प्रसिद्धी पावले. ह्या मेकॉलेच्या पत्राविषयी एक स्मरणीय गोष्ट विषयानुरोधानेच सांगण्यासारखी आहे की प्रसिद्ध अभिनव भारतीय क्रांतिकारक पुढारी अय्यर हे सावरकरांच्या Are we obliged to the British rule या नवीन व्याख्यानास ऐकूनच क्रांतिकारक बनले आणि अभिनव भारतात शिरले असे ते स्वतः सांगत असत. निदान हिंदी लोकांना पाश्चात्य शिक्षण दिले हा तरी ब्रिटिशांचा मोठा उपकार असल्याने त्यांच्याशी आपण कृतज्ञ म्हणजेच साम्राज्यनिष्ठ असले पाहिजे अशी त्यांची त्या काळाप्रमाणे प्रामाणिक समजूत होती. सावरकरांनी व्याख्यानात रेल्वे इत्यादी प्रकरणी जो इंग्रजांचा आपलपोटेपणा होता तोच शिक्षणाचे बुडाशी होता हे सिद्ध करताना अनेक पुरावे दिले.
त्यात मेकॉलेचे हे पत्रही होते. ते सारे पुरावे वाचून सावरकर म्हणत, नव्या पाश्चात्य शिक्षणापासून आमचा पुष्कळ लाभही झाला हे खरे, पण ते तो देणाराचा उपकार म्हणून नव्हे तर अपकार म्हणून. शत्रू तरवार घेऊन मला मारावयास आला, योगायोगाने त्याचे हातून ती तरवार निसटली आणि माझ्या उपयोगी पडली. आता तिचाच वार मी त्यावर करू लागताच तो म्हणतो, ही तलवार मी तुला दिली, माझे उपकार मान नि मला सोड. त्याला जे उत्तर तेच इंग्रजी शिक्षणाने आम्हास झालेल्या लाभास उपकार माना म्हणणाऱ्या इंग्रजासही दिले पाहिजे की उपकार देवाचे, योगायोगाचे. तू अपकार म्हणून हे कार्य हाती घेतलेस. ही विचार परंपरा ऐकून श्री अय्यर यांच्या मनावरील आंग्लनिष्ठेचे भ्रमपटल निरस्त झाले आणि क्रांतिकारक विचारांची बीजे त्यात झपाट्याने रुजू लागली. तळेगावच्या शाळेच्या चालकांना आमची अशी सूचना आहे की त्यांनी त्या शाळेत देशवीर पिंगळे यांच्या नावाचा एक पितळी स्मृतिफलक लावावा किंवा त्यांचे तैलचित्र तीत ठेवावे. पिंगळे यांचेच नव्हे तर महाराष्ट्रात सत्तावनच्या स्वातंत्र्ययुद्धानंतर झालेल्या देशवीरांच्या, जे जे देशासाठी प्राणत्याग करते झाले त्यांच्या सर्वांच्या जन्मग्रामी किंवा शाळेत किंवा वसतिगृहात कुठेतरी असा एक छानदार आणि ठळक असा स्मृतिफलक लाविला जावा. वासुदेव बळवंत आणि कामास आलेले त्यांचे इतर साथीदार चाफेकर बंधू, रानडे, कान्हेरे, कर्वे, देशपांडे, पिंगळे इत्यादींची तैलचित्रे सन्मानपूर्वक त्यांच्याशी संलग्न झालेल्या निश्चित स्थानांचा पत्ता काढून प्रकटपणे लावण्यात यावी आणि या सर्वांची चरित्रे परिश्रमपूर्वक माहिती मिळवून ऐतिहासिक प्रमाणांच्या कसोटीने लिहिली जावी. बंगालमधील क्रांतिकारक देशवीरांची चरित्रेच प्रसिद्ध होतात असे नसून जतींद्रनाथ मुखर्जींसारख्या सशस्त्र क्रांतिकारक देशवीरांचे स्मृतिदिन बंगालभर पाळण्यात येतात. मुखर्जी अंक, मुखर्जी दिन, मुखर्जी सप्ताह असा प्रांतभर उत्सव मानण्यात येतो. कारण त्यांचे मार्ग इतरांहून भिन्न असले तरीही ते देशास्तव झुंजत पडले. पंजाबात मोठ्या समारंभाने हुतात्मा धिंगराचे तैलचित्राचे गेल्या महिन्यातच उद्घाटन करण्यात आले. मग महाराष्ट्रासच भयाची आणि संकटाची एवढी हुडहुडी का भरावी? इंग्रज सरकारच्या दृष्टीनेही यात काही वावगे नाही, कारण पूर्वी फाशी गेलेल्या राजद्रोह्यांची शिरे वेशीवर लटकविणे हाही सत्ताधीश दंडच समजत.
कारण त्या योगे इतर तरुणास अशा चळवळीच्या भयंकर परिणामाची कल्पना येऊन त्यास उलटा धाक बसावा. आता शिरे नाहीत तर निदान त्यांची चित्रे आणि नावे जरी वेशीवर लटकली तरी लोकांवर तोच परिणाम होणार आणि इंग्रजांविरुद्ध सशस्त्र बंड केले तर असा भयंकर प्राणदंड द्यावा लागतो अशी इतरास धडकी भरेल. त्यायोगे उगीच गंमत म्हणून राज्यक्रांतीतील स्वातंत्र्य, मरा, मारा, सूड इत्यादी शब्दांनी भरलेली वायफळ बडबडीची करमणूक करण्याचे व्यसन लागलेल्या अनेक निशस्त्र संप्रदायी वाचीवीरास त्या व्यसनाचा चटकाही कसा असतो याची कल्पना येऊन ते त्या आगीशी खेळेनासे होतील आणि ज्यांना तो चटकाच चटका लावून सोडील असा कोणी निपजणे शिवाजी न जन्मलेल्या प्रांतात शक्य असो वा नसो, पण या शिवाजीच्या महाराष्ट्रात शक्यच नाही, कारण एका शिवाजीने त्याचे पोट भरून फुगून गेले आहे. श्रद्धानंद, अठ्ठावीस सप्टेंबर एकोणीसशे एकोणतीस.